कारण नव्वदचे काय टीम होती ती आता राजकारणातून बाहेर पडते नवीन टीम आली नव्वदचा आमदार एकटा जयंतराव आहे अकरा हजारांनी निवडून आल्यामुळं तो पडल्यासारखा आहे आणि जयंतरावचं दुखणं दुसरं आहे की आर आरचा पोरगा आमदार झाला माझा पोरगा आमदार होत नाही ह्याचं टेन्शन सगळ्यात जास्त जयंतरावला आहे आणखी काही नेत्या नाही पण त्यांचं नाव घ्यायला नको हे लगेच स्फोट करतात राज्यामध्ये आर आर बरोबर असणाऱ्या अनेक पुढाऱ्यांचं दुखणं हे आहे की आर आरचं पोरोगा आमदार झालं मग आमचं कसं होणार तुमचं कसं होणार तुमची लायकी तुमची क्षमता तुम्ही काम केलेलं जतमध्ये पण त्यांनी जत मध्ये पण चाचपणी केली होती माझ्या अगोदर त्यांचं ती एजन्सी बिजन्सी ते फार हुशार माणूस आहे एजन्सीचा रिपोर्ट आला नापास पूर्ण काही जरी केलं तर काही होत नाही परत त्यांनी हातकलंगले लोकसभेचा सर्वे केला नापास सांगलीत पुढी सोडली लोकसभेला इकडे उभा राहणार आहे ह्या पार्टीत येणार होत नाही शक्य नाही सत्ता आणि पैसा या मस्तीवरती राजकारण करायची आता वेळ गेलेली आहे वेळ संपलेली आहे सत्ता आणि पैशावरच जर राजकारण असतं तर हा गोपीचंद आमदार होऊ शकला नसता लोकांच्या हातामध्ये ह्या सगळ्या विषय गेलेल्या आहेत लोकांच्या हातामध्ये ह्या निवडणुका गेलेल्या आहेत